अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भगवान दत्तात्रेयांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्व दत्तात्रेयांच्या भक्तांना, साधकांना, गुरुचरित्र का जो गुरुचरित्राच्या उपासकांना मी नमस्कार करतो. या श्री दत्त भक्ती या यूट्यूब चॅनेलवर या गुरुचरित्राचा अभ्यास चिंतन आपण करतो आहोत. मागच्या भागामध्ये श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी सव्वीसाव्या अध्यायामध्ये वेदांचा विस्तार सांगितला. वेद केवढे आहेत हे ब्रह्मदेवांना सुद्धा अगोचर आहे. ब्रह्मदेवांना सुद्धा पूर्णांशानं वेद समजलेले नाही आहेत, वेद समजत नाहीत, वेदांत कळत नाही. त्या दोन ब्राह्मणांना परोपरीनं समजावून सांगतायत, परंतु ते ऐकायला तयार नाहीत. ते म्हणतात एकतर वाद करा किंवा आम्हाला जयपत्र द्या. स्वामी महाराज म्हणतात की हे दोघं आत्मघातकी आहेत. एखादा उंदीर नाग असलेल्या पेटाऱ्याला पोखरून आत घुसतो, तो त्याचा आत्मघात होतो. त्या ठिकाणी तो स्वतःच स्वतःचा आत्मघात करून घेतो. किंवा एखादा पतंग असतो, तो पतंग दिव्यावर येऊन पडतो आणि त्या ठिकाणी जळून जातो, आपला आत्मघात त्या ठिकाणी तो स्वतःच करून घेतो. तसे हे दोन आहेत. आता यांना शिक्षा करायलाच पाहिजे. कितीही सांगितलं परोपरीनं तरी सुद्धा यांना समजत नाही. म्हटल्यावर श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी लांब बघितलं. लांबून एक मनुष्य जात होता. आपल्या शिष्यानं सांगितलं, म्हटले तो कोण चाललाय बोलवा रे म्हटले त्याला. त्याला बोलवलं. तो मनुष्य आला. मनुष्य आल्याबरोबर त्यानं स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. साष्टांग नमस्कार घातला. तो साष्टांग नमस्कार घालून उभारला आणि श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्याला विचारलं की तू कोण, तुझं नाव काय? तेव्हा तो म्हणतो की मी मातंग आहे, म्हणजे मी मांग जातीचा आहे आणि मी गावाच्या बाहेर राहतो, परंतु माझं भाग्य थोर म्हणून आज तुम्ही स्वतःहून मला बोलवलं, आता निश्चितपणानं माझा उद्धार होणार हे नक्की.
स्वामी महाराजांनी त्याच्याकडं कृपापूर्ण दृष्टीनं बघितलं आणि आपल्या एका शिष्याला सात दंडानं सात रेषा मारायला लावल्या आणि त्या मातंगाला म्हणजे त्या मांगाला एक रेषा ओलांडायला सांगितलं. एक रेषा ओलांडल्याबरोबर त्याला एवढं ज्ञान झालं. मग दुसरी रेखा ओलांडायला लावली. दुसरी रेखा ओलांडल्यावर त्याला आणखी ज्ञान झालं. पूर्वीचं सगळं तो बोलायला लागला. मग म्हटले आता तिसरी रेखा ओलांड. पहिली रेखा ओलांडली, थोडं ज्ञान झालं. दुसरी रेखा ओलांडली, ज्ञान झालं. तिसऱ्या रेखा ओलांडल्याबरोबर तो म्हणतो की मी गंगासूत आहे आणि नदीच्या तीरावर माझा वास आहे. त्याला सांगितलं आता चौथी रेषा ओलांड. चौथी रेषा ओलांडल्यावर तो म्हणतो मी शूद्र आहे आणि मी वृत्ती राखायला जात होतो, स्वामींनी मला बोलावलं. मग म्हटले आता पाचवी रेषा ओलांड. पाचवी रेषा ओलांडल्यावर तो म्हणतो की मी वैश्य आहे आणि माझं सोमदत्त नावाचं सोमदत्त असं माझं नाव आहे. त्याला सांगितलं आता तू सहावी रेषा ओलांड. मग सहावी रेषा ओलांडल्यावर म्हणतो की मी क्षत्रिय आहे आणि माझं गोदावरी असं नाव आहे. आणि सहावी रेषा ओलांडून सातवी रेषा ओलांडल्या ओलांडायला त्याला लावली आणि सातवी रेषा ओलांडल्यावर त्याला विचारलं तू कोण आहेस? तो म्हणतो की मी ब्राह्मण आहे, माझं अध्यापक असं नाव आहे आणि मी तीन वेद तोंडपाठ म्हणतो अर्थासह, असा अध्यापक नावाचा मी ब्राह्मण आहे. वेदशास्त्र व्याकरण सगळं काही मला मुखोद्गत आहे. तेव्हा सद्गुरूंनी त्याला सांगितलं त्या अध्यापकाला की म्हणले दोन ब्राह्मण वादाकरता आलेले आहेत आणि त्यांच्यावर वाद कर. वाद कर म्हटल्याबरोबर हे जे दोन ब्राह्मण आलेले होते त्यांना ताबडतोब पश्चाताप झाला. सद्गुरूंनी थोडीशी विभूती घेतली, ती मंत्रून त्या मातंगाच्या म्हणजे त्या मांगाच्या अंगाला सगळीकडे लावली, त्यामुळे त्याला एकदम ज्ञान प्राप्त झालं आणि पुष्कळ मंत्र वगैरे तो म्हणायला लागला. पतित झाला ज्ञानराशी, गुरुचरित्रकारांनी वर्णन केले, पुष्कळ ज्ञान त्याला त्या विभूतीमुळं प्राप्त झालं.
त्याला खूप मोठं ज्ञान प्राप्त झाल्याबरोबर सगळे वेदशास्त्र तो म्हणायला लागला. हे सगळा हा प्रकार या दोन ब्राह्मणांनी बघितला आणि बघितल्याबरोबर ते थरा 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 कापायला लागले, भयचकित झाले. जिव्हा तुटून झाले बधीर, हृदयशूळ तात्काळ हृदयामध्ये आग व्हायला लागली, छातीत दुखायला लागलं, थरथरायला लागले आणि सद्गुरूंच्या चरणावर पडून लोळायला लागले. विप्र थराथरा कापती, थरथर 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 कापायला लागले की आता आपलं काय होणार. सद्गुरूंची प्रार्थना करतात की आता आमची गती काय, आपणच आता आम्हाला सांभाळा, आम्ही खूप मोठे पापी आहोत. आम्ही त्या मुसलमान बादशासमोर वेद म्हटले, कित्येक ब्राह्मणांचा आम्ही धिक्कार केला, कित्येक ब्राह्मणांना आम्ही अपमानित केलं, आम्ही गुरुद्रोही झालोय, कित्येक ब्राह्मणांचा धिक्कार आमच्या हातून झाला. अशा प्रकारे कित्येक प्रकारची पापं, अनंत पापं आमच्या हातून घडलेत, आता आमची गती काय. ते प्रार्थना करतायत की तुम्ही गौरी रमण आहात, प्रत्यक्ष शंकरांचे अवतार आहात, आम्हाला क्षमा करा. ते म्हणतात की वेष्टोनिया मायापाशी, या मायेच्या अज्ञान अंधकारामध्ये आम्ही वेष्टून गेलेलो आहे, या मायेनं आम्ही मोहित झालेलो आहे आणि त्यामुळं आम्ही महातामसी झालो आणि तुझं स्वरूप आम्ही ओळखू शकलो नाही, त्याची तुम्ही आम्हाला क्षमा करा. आपण कृपाळू आहात, आपण दयाळू आहात, आमचे जे दोष आहेत हे दोष तुम्ही मनामध्ये घेऊ नका आणि आमचं रक्षण करा. आम्हाला उत्तम अशा प्रकारचा उद्धार आमचा तुम्ही करा, सद्गती आम्हाला चांगल्या प्रकारची द्या. सद्गुरू आपण कसे आहात तर एका क्षणात आपल्या लीलेनं पर्वताचे तृण करणारे म्हणजे गवत करणारे आणि गवताचं क्षणात पर्वत करणारे आपण आहात. तुम्हीच स्वतः ही सृष्टी रचता, सृष्टीचे निर्माते आहात, संपूर्ण सृष्टीचं पालन पोषण भरण पोषण करणारे आपण आहात आणि तुची कर-, करता प्रलयासी, तुम्हीच प्रलय करणारे आहात, असे त्रैमूर्ती आहात आपण, सद्गुरू आहात. तुमचं वर्णन करण्या एवढी बुद्धी आम्हाला नाही आहे आणि आम्ही तुमच्यासमोर शरणागत आलेलो आहे, आता आमचा तुम्ही उद्धार करा. अशी सुंदर स्तुती या दोन ब्राह्मणांनी सद्गुरू नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची केली.
सद्गुरू नृसिंह सरस्वती स्वामी महाराज सांगतात की कित्येक ब्राह्मणांचा तुम्ही धिक्कार केलेला आहे. हे जे त्रिविक्रम भारती मुनी आहेत त्या मुनींना तुम्ही अपमानित केलेलं आहे, त्यामुळं तुम्हाला ब्रह्मराक्षस व्हायला लागणार आहे. तुम्ही बारा वर्षापर्यंत ब्रह्मराक्षस व्हा, परंतु तुम्हाला पश्चाताप झालेला आहे, पश्चातापाने तुम्ही दग्ध झालेले आहात, त्यामुळं तुम्ही शांतिरूप असाल. हे जे वेदांचं ज्ञान आहे, हे वेदांचं ज्ञान तुमच्याकडे जसे तसं असेल, तुम्ही वेद म्हणत राहा बारा वर्षापर्यंत. आणि शुकनारायण जे आहे, शुकनारायणाचं प्र-, पहिलं वाक्य जे आहे ते पहिलं वाक्य तुम्ही म्हणत बसा. आणि बारा वर्षानंतर एक ब्राह्मण येईल पर्यटन करीत करीत करीत, आणि त्याला तुम्ही हे शुकनारायणातलं पहिलं वाक्य सांगा आणि मग तुमचा उद्धार होईल. अशी त्यांच्या उद्धाराची पण व्यवस्था सद्गुरू नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी केली. हे दोघं तिथून उठले आणि गाणगापूरच्या वेशीच्या बाहेर गेल्याबरोबर त्यांना ताबडतोब हृदयशूळ म्हणजे हृदयामध्ये कळा यायला लागल्या, हृदयात दुखायला लागलं आणि त्या ठिकाणी ताबडतोब ते पंचत्व पावले, म्हणजे मरण पावले. आणि त्या ठिकाणी बारा वर्ष ते ब्रह्मराक्षस झाले. आणि सिद्ध नामधारकांना सांगतात की बारा वर्षानंतर त्यांना उत्तम अशा प्रकारची सद्गती प्राप्त झाली. इथपर्यंत कथानक सांगितलं. कथानक सांगितल्यावर हा जो अध्यापक आहे की जो पूर्वी मांग होता, सात रेखा काढून त्याला ब्राह्मण केलेला आहे, हा म्हणू लागला की महाराज आपण मला आता ब्राह्मणात मिसळवा, ब्राह्मणात मिळवा, मला ब्राह्मण करा, मला ब्राह्मण म्हणा. सद्गुरूंनी सांगितलं की अरे तुला ब्राह्मण कसं म्हणता येईल, कारण तुझा देह हा मांगाचा आहे, मातंग आहे. तू असं कर की तू एक महिनाभर या भीमा मर्जेच्या संगमामध्ये स्नान कर, म्हणजे हे तुझं जे पाप आहे हे तुझं पाप सगळं नष्ट होईल आणि पुन्हा तुला ब्राह्मण जन्म प्राप्त होईल. त्याने विचारलंय की महाराज की मी पूर्वी ब्राह्मण होतो, पूर्वी वेदशास्त्र संपन्न असा वैदिक होतो, वेदांचं ज्ञान मला सगळं होतं, शास्त्र पुराण सगळं काही मला तोंडपाठ होतं, तर माझी अशी अवस्था का झाली? तेव्हा त्यांनी सांगितलं की तू तुझ्या गुरूंचा अपमान केलेला आहेस, तू तुझ्या आईवडिलांचा अपमान केलेला आहेस, आईवडिलांचा द्वेष केलेला आहेस, आईवडिलांची तू निंदा केलेली आहेस, म्हणून तू मातंग झालेला आहेस.
हे पाप तुझं नाहीसं होण्याकरता तू एक महिनाभर फक्त भीमा मर्जेच्या संगमामध्ये स्नान कर आणि या साधनानं तू पुन्हा ब्राह्मण जातीत जन्माला येशील. परंतु हा ऐकायला तयार नाही. हा म्हणतो, महाराज तुम्ही मला सांगा. हा वाद करायला लागला सद्गुरूंच्या बरोबर. ते दो, दोन ब्राह्मण आलेले होते, त्यांना ताबडतोब लक्षात आलं की कुणाशी कुणाबरोबर समोर आपण उभारलेलो आहोत, हे सद्गुरू आहेत, हे परमेश्वर आहेत. हे लगेच त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी ताबडतोब शरणागती पत्करली आणि आपला उद्धार करून घेतला. परंतु हा जो आहे हा साधन करायला तयार नाही, त्याला ताबडतोब साध्य पाहिजे. हा म्हणतो महाराज की एकदा कावळा मानस सरोवराला गेल्यानंतर तो राजहंस होतो, तर राजहंसाचा तिथून आल्यानंतर पुन्हा कावळा होईल का? म्हणजे कधीच होणार नाही. परीस जर लोखंडाला लागला तर त्या लोखंडाचं सोनं होतं, त्या सो लोखंडाचं त्या सोन्याचं पुन्हा लोखंड झालेलं आपण कधी ऐकलंय का? मला एवढं ज्ञान झालेलं आहे, मी वेद म्हणा लागलेलो आहे, तर तुम्ही मला आता का ब्राह्मणात मिसळत नाही? तर तुम्ही मला ताबडतोब ब्राह्मणामध्ये मिसळवा. तेव्हा सद्गुरूंनी त्यांना सांगितलं की अरे तसं करता येणार नाही, तुझा हा जो देह आहे हा देह मातंगाचा म्हणजे तो मांगाचा देह आहे देह आहे हा देह तू टाक, पुन्हा तुला ब्राह्मण जन्म प्राप्त होईल, मग तुझा तुझी मुंज होईल, व्रतबंध होईल, तुला गायत्री मंत्राचं उपदेश होईल आणि मग तू पुन्हा वेद म्हणायला लागशील, तू काळजी करू नकोस. परंतु हा ऐकायला तयार नाही. म्हणून सद्गुरूंनी त्याला विश्वामित्रांची कथा सांगितली. विश्वामित्र गाधीपुत्र होते, विश्वामित्र ब्राह्मण नव्हते, परंतु हजारो वर्षाची त्यांची तपश्चर्या होती. इतकी वर्ष घोर तपश्चर्या करून ते ऋषी पदावर गेलेले, ते सगळ्या देवांच्याकडे गेले आणि तिला सांगायला लागले की तुम्ही मला ब्राह्मण म्हणा. हे देव सुद्धा सगळे घाबरले, आम्ही ब्राह्मण जर यांना म्हटलो नाही तर हे आपल्याला शाप देतील असं देवांना सुद्धा भीती वाटायला लागली. म्हणून देवाने एक युक्ती केली. देवाने सांगितलं की वशिष्ठ आमचे गुरु आहेत, वशिष्ठ आमचे गुरु आहेत, ते जर तुम्हाला ब्राह्मण म्हणतील, ब्रह्मऋषी म्हणतील तर आम्ही सगळे तुम्हाला ब्रह्मऋषी म्हणू. हे विश्वामित्र वशिष्ठांच्याकडे आले आणि वशिष्ठांना म्हणायला लागले की तुम्ही मला ब्राह्मण म्हणा. तेव्हा वशिष्ठांनी सांगितलं की तुम्हाला ब्राह्मण कसं म्हणता येईल, तुमचा देह ब्राह्मणाचा नाही आहे, तुम्ही हा देह टाका, पुन्हा तुमचा जन्म होईल ब्राह्मण कुळात, मग तुमचा तुमचं उपनयन होईल, तुम्हाला गायत्रीचा उपदेश होईल, मग तुम्हाला ब्राह्मण म्हटलं जाईल, तोपर्यंत ब्राह्मण म्हणता येणार नाही.
विश्वामित्रांनी रागारागानं शंभर पुत्र वसिष्ठांचे ठार केले, तरी सुद्धा वसिष्ठ रागावनात किंवा ह्यांना ब्राह्मण म्हणायला तयार नाही. शेवटी एक दिवस यांनी मोठाच्या मोठा पर्वत उचलला आणि या वसिष्ठांच्यावर घालून वसिष्ठांना ठार मारण्याकरता तो आला. परंतु त्यांच्या मनामध्ये असा विचार आला की जर या वसिष्ठांना मी जर ठार मारलं तर मला ब्राह्मण कोण म्हणणार, कारण वसिष्ठांनी मला ब्राह्मण म्हटल्याबरोबर हे सगळे देव मला ब्राह्मण म्हणणार आहेत आणि या वसिष्ठांना जर आपण मारलं तर मला ब्राह्मण कोण म्हणणार, म्हणून यांना न मारता यांना शरण गेलेलंच बरं. म्हणून त्यांनी ताबडतोब दगड टाकून दिला. आपल्या कृत्याचा त्यांना पश्चाताप झाला आणि हे पश्चाताप दग्ध झालेल्या विश्वामित्रांना बघून वसिष्ठांनी त्यांना ब्रह्मऋषी म्हणून हाक मारली. ब्रह्मऋषी म्हणून हाक मारल्यावर या विश्वामित्रांना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले की मग आता माझ्या घरी तुम्ही भिक्षा घ्या. तेव्हा वसिष्ठांनी सांगितलं की तुम्ही असं करा की तुमच्या डोक्यावर सूर्याच्या उष्णतेनं तुम्ही स्वयंपाक करा, म्हणजे मग मी तुमच्याकडं जेवण करतो. आणि ह्यांनी काय केलं, त्या सूर्याच्या तेजानं आपला देह जाळून टाकला. आपल्या ह्या तपश्चर्येच्या योगानं पुन्हा नवीन देह धारण केला आणि मग त्यांना सगळ्यांनी ब्रह्मर्षी म्हणून हाक मारली. सद्गुरूंनी पुष्कळ प्र, प्र, प्रकारे या पतिताला सांगून बघितलं, परंतु हा ऐकायला तयार नाही. मग पुढं काय झालं याचा जो कथाभाग आहे हा कथाभाग आपल्याला पुढच्या भागामध्ये बघायचा आहे. या ठिकाणी वेळ संपल्यामुळं मी माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो आणि पुढच्या भागामध्ये याचा पूर्ण विचार आणि या तिन्ही भागावरचा तिन्ही भागा तिन्ही अध्यायावरचं जे चिंतन आहे ते चिंतन आपण एकत्रित करूया आणि या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.